पुनावळे बाजार. पुनावळे. हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त अनिका पिकॅडिली रहिवासियांनी सुंदर असा शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित केला. सायंकाळी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते शिवपूजन करण्यात आले. छत्रपतींची आरती करण्यात आली. तदनंतर शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाबद्दल अनेकांनी मनोगत व्यक्त केली. राज आलं राज आलं अनुज अभिजित ढोली यांनी यावर नृत्य सादर केलं. सौ माधुरी वैद्य कुमठेकर यांनी ज्येष्ठ कवी बाबू डिसोजा कुमठेकर यांनी लिहिलेली छत्रपती शिवराय यांच्यावरील गौरवपर रचना म्हटली. लहान मुला मुलींची चित्रकला स्पर्धा झाली. युवा व्याख्याते श्री शुभम मोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित व्याख्यानाने श्रोत्यांना खिळवून ठेवलं आणि ते एका खासगी कंपनीत सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करतात. व्याख्यानाच्या मानधनातून ते गड किल्ले आणि स्वच्छता आणि संवर्धनाचं काम करतात. तसेच चिंचवड येथील गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण पुरवण्याचं कार्य करतात. वयाच्या 16व्या वर्षापासून ते महाराष्ट्रभर व्याख्याने देत आहेत. I square it संस्कृती रक्षक विद्यार्थी या पुरस्काराने ते दोनदा सन्मानित आहेत. श्री नितीन वाघ यांनी शिवाजी सावंत यांच्या श्रीमान योगी कादंबरीमधील शिवचरित्रामधील उतारे त्यांच्या बहारदार अभिवाचन केलं.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आमंत्रितांचा सन्मान करण्यात आला. सोसायटीच्या कार्यकारिणी सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
धन्यवाद.